Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
मतदान हा आपला संविधानाने दिलेला हक्क आहे आणि तो आपण बजावून देशाची जी जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आपल्या भारताला संबोधलं जातं, ती अजून बळकट करावी आणि योग्य तो उमेदवार निवडून योग्य ते लोक आपण संसदेत पाठवले पाहिजे, जेणेकरून भारताचा विकास आपण घडवू शकतो. म्हणून मतदान करणं हा आपला हक्क आहे आणि तो आपण बजवावा. मी माझं मतदान केलं आहे, आपण सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या लोकशाहीला बळकट करावं.